हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. Rekha's Specialमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण अतिशय औषधी गुणधर्म असलेलं कृष्णफळ याविषयी मी तुम्हाला ही माहिती सांगणार आहे आणि आपण यापासून छान सरबत बनवणार आहोत. तर हे कृष्णफळ छान असं आपल्याला पिवळ्या कलरचे घ्यायचे आहे. आपल्याकडे हे जास्तीत जास्त मिळत नाही. याचं उत्पादन हे इस्रायलमध्ये, अमेरिकेमध्ये जास्त प्रमाणात घेतलं जातं. आपल्याकडं क्वचितच हे फळ बघायला मिळतं. तर यापासून आपण छान सरबत बनवणार आहोत. तर हे एक वेलवर्गीय असं फळ आहे. याचे असे छान फुलं असतात. बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याकडं या वेलीला नुसते फळ फुलं येतात, फळं येत नाही आणि काही वेलींना फळं येतात. तर मला हे छान फळं मिळालेले आहे. तर आपण यापासून आरोग्यदायी असं सरबत बनवणार आहोत. चला तर आता आपण हे सरबत बनवूया. यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे कृष्ण फळं, हे मी चार ते पाच घेतलेले आहे. आपल्याला यासाठी सेंधा नमक लागणार आहे. माझ्याकडे हे साधंच नमक होतं, तुम्ही हे सेंधा नमक वापरू शकता. आणि चवीनुसार आपण साखर घेतलेली आहे. चला तर आता आपण हे कट करून घेऊया. चला आता आपण हे सर्व फळं कट करून घेणार आहोत. हे बघा किती छान गर असतो यामध्ये. आता आपल्याला हा गर घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं आपण सर्व फळं कट करून घेणार आहोत. हिरवं फळ आपल्याला घ्यायचं नाही, त्यामध्ये जास्त आंबटपणा असतो. जसजसं फळ पिकतं तसं तसं त्याचा आंबटपणा कमी होतो आणि फळं अतिशय गोड होतात. बघा छान कलर आलेला आहे यामध्ये. आपलं सरबत देखील अशाच पद्धतीनं छान तयार होतं. आपले हे फळ छान कट करून झालेले आहे. बघा कसा छान ऑरेंज कलरचा यामध्ये गर आहे. आपण हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. असा चमच्याने तुम्ही हा व्यवस्थित काढून घ्या. असं सर्व आपण काढून घेणार आहोत. यामधील बिया ज्या असतात त्यासुद्धा खूपच उपयुक्त आहे. तुम्ही त्या बियासहित देखील सरबत बनवू शकतात. त्यामुळे काय होईल, फायबरचं भरपूर प्रमाण आपल्याला मिळतं आणि आपलं पोट साफ होण्यासाठी देखील हे खूपच फायदेशीर आहे. चला तर आपण हे सर्व असा गर काढून घेऊया.
अगदी आंबट गोड चवीचं मस्त आपलं सरबत तयार होणार आहे. खूपच छान वास येतोय, मस्त खायला लागेल. तुम्ही असं देखील खाऊ शकता. बघा, या फळामधील मी सर्व गर काढून घेतलेला आहे. तर आपल्याला हा एक वाटी गर मिळालेला आहे. छानच कलर आहे. तर आता आपण हे मिक्सरमध्ये घालून घेऊया. चवीनुसार साखर घालणार आहोत. मी ही कमीच वापरणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. थोडंसं मीठ. यामध्ये आता आपण दीड ग्लास पाणी घालून घेणार आहोत. आणि आता आपण हे मिक्सरला अगदी थोडंसंच फिरवणार आहोत. जास्त जर फिरवलं तर या बिया बारीक होऊ शकता. चला तर आता आपण हे छान मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. अगदी काही सेकंदच आपल्याला हे मिश्रण छान फिरून घ्यायचं आहे. चला तर आपण अगदी कमी मोडवर हे फिरून घेऊया. मी हे मिक्सरमध्ये छान फिरून घेतलेलं आहे. अगदी काही सेकंदच आपल्याला हे फिरवायचं आहे. आपलं सरबत हे छान तयार झालेलं आहे. चला तर आता आपण हे ग्लासमध्ये घालून घेऊया. मी हे बियासोबतच घेणार आहे. तुम्हाला बिया नको असेल तर तुम्ही हे गाळून घेऊ शकता. अतिशय सुंदर आपलं सरबत तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्ही थंड पाणी घालून किंवा बर्फ घालून घेऊ शकतात. बघा किती सुंदर सरबत तयार झालेलं आहे. चला तर मैत्रिणींनो, तयार झालं आपलं पॅशन फ्रूट म्हणजेच कृष्ण फळाचं अतिशय मधुर आयुर्वेदिक असं सरबत. तर हे फळ आपल्या आरोग्यासाठी खूपच उपयुक्त आहे. कॅन्सर, मधुमेह, उच्च रक्तदाब यावर हे फळ अतिशय गुणकारी आहे. रक्तातील साखर कमी करण्यासाठी हे फळ अतिशय फायदेशीर आहे. त्वचेसाठी, पोटाचं आरोग्य, वजन कमी करण्यासाठी हे फळाचं अवश्य सेवन करा. कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.